बाबाची तब्येत जाम आटले, पंधरा दिवस झाले आता नाही टाकाटाक झाला बोलतो. माझ्या बायकोचा फोन आहे गाईज, माझ्या बायकोचा फोन आहे. बायकोचं नाव नाही तुम्हाला सांगणार, कारण की बायकोच्या घरची पण बघत असतील ब्लॉग बिग मारतील माझ्या बायकोला. आता माझ्या हवा डाएट होणार आहे परत. आता लय मोठ्या गॅप नंतर ही फोर्टी फाय पंचवीसची प्लेट ऍड केलेली आहे. जरायच्या जाम वजन प्लेटी असतात, काय बोलू. आज तुटला तर तुटला.
हळू लवड्या फुटेल सगळं.
तथा असतो, तुला चांगली बायको भेटून दे, अख्ख्या गावाला खुश ठेवणारी. काय तर मी आलतो मस्त मार्केटमध्ये, या बाईला नकली नोट देऊन फसवले कोणीतरी. काय नको, जाऊन दे आता, जाऊन दे, झाला तुझ्यासोबत स्कॅम, आता तू मान्य कर, चल जाऊन दे, त्याचे दोन हजार जातील. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर आज एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरे आहेत की नाही? तर बरे असलीच पाहिजे. तर चला मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतले मी निघत आता चालल्यावर आमच्या चुलत आजोबाला बघायला. आई पण आले, तर आता आईसला घेताव न चालल्या. आईस त्याच्या काही जेवली नाही, आईसला बोलतं जेवल्यावर भू काय बोलतं खायला झोप लागतं.
झालं ते या
ते पंक्चर झालं वाटतं, मामानी नाशिकला नेलती गाडी, तर स्टेपनी चेंज म्हणजे स्टेपनी लावून आणले गाडी. असो, तर चला आता चालल्या मस्तपैकी बघायला दाखवतो तुम्हाला. आमच्या आजोबांची तब्येत बरी नव्हती, मला पण माहिती नव्हता, काल नाही मला समजला. ओके, जा रहे है हम. ओके, तर चला आता निघालेलो आहे मस्तपैकी. आता पार पार नाक्यावर जायचं मला, पार नाक्यावर, पार नाक्यावर ना डॉक्टर भिडे दाखवतो तुम्हाला, डॉक्टर भिडेचा दवाखाना. ओके काय, तर आम्ही आले इथं मस्तपैकी. आता बसले झाले बाबा बिबा मस्त टाकाटक झाले आमचा. आता नाही टाकाटक झाला बोलतो, झाले झाले. बाबाची तब्येत जाम आटले, पंधरा दिवस झाले. मला वाटलं सोरले, पण नव्हता सोरला.
कोण?
पंधरा दिवस झालं आमचा बाबा आर्मीने, ते काही खाऊ बी शकत नाही बोलतो, गोर जाम डायबिटीज झाले नाही, यावी लोक गोर बनवून आणतात. आता काय करायचा, गाजर हलवा, दूध हलवा आणल्यान. मी सांगत होतो नारळ पाणी घे मस्त पैकी, तर नाही बोलतं.
नारळ पाणी पण नाही पियाचं.
नाही.
असं आहे त्या लफडा झाले.
नारळ पाणी पियाचं.
कसं करायचं माणसाने. चला काही लाईक करा, फॉलो करा, इकडे जास्ती बनवू नाही शकत. ओके चला गाईज, आम्ही निघालेलो मस्तपैकी, आता बाबाला घेऊनच निघल्या.
मारू.
बाई, बरफ
बाबा बाबा बरं चोरले बोल, पोटला बिटला रागात मेले, हाताचा रागात मेले, जाम सुया वैताग येते ना हॉस्पिटलमध्ये जाम. काय असो, चला आता मस्तपैकी लिफ्टमधल्या उतरता ना जाता होता घरी आम्ही बाबाला घेऊन.
बरफ चोलून फेकल तो सगळा.
ओके, चला गाईज, आलेलो आहे मस्तपैकी हॉस्पिटलमधून. आता बाबा वगैरे ना घेऊन आणि बाहेर मी थोडासा घुमके आलेलो आहे. आणि अभी मैंने इकडं कॉफी बनवायला घेतले नाही. एक फोन कान पे, माझ्या बायकोचा फोन आहे गाईज, माझ्या बायकोचा फोन आहे. बायकोचं नाव नाही तुम्हाला सांगणार, कारण की बायकोच्या घरची पण बघत असतील ब्लॉग बिग, मारतील माझ्या बायकोला. तर अं, आता इकडं कॉफी बनवायला घेतले, बघू शकता. उसमें थोडासा टाकतो साखर. बहुत डार्क कॉफी है, मेरे को आवडता है, ये कडू कडू लागता है. जिम जिमला जायच्या आधी मी ही कॉफी पितो. आणि मस्तपैकी हा अं, याच्यामध्ये घाटलो आपण मस्तपैकी. घाटल्याची मशीन येतं अशी, त्याच्यानं चार्जिंग वाटतं लो झाले म्हणून तो जरा स्पीड फा कमी आहे. Okay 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 okay. बहुत भारी चव लागती है इसमें घाटलता है तो. जय सद्गुरू. ओके, चला आता बघू शकता इकडे माझ्या बायकोचा फोन चालू आहे आणि बायको नुसती मला फोनवर बोलते, माझं नाव सांगा, माझं नाव सांगा. मी जर नाव सांगलं तुमच्या घरचे बघला ना तर तुझा न माझा लगीन महिन्याच्या आत लावून देतील. <laughs> नाही, त्याला काही लाईक करा, फॉलो करा. जाता आता जिमला. ओके, तर आलेलो आहे आता जिमला. काय सांगू, इकडे गेलेल्या फ्यूज फ्यूज उरले.
काय माहित, लाईट गेली हा गेली.
लाईट गेले ना, वायर कापले,
बाहेर कापले, काय माहिती काय झालं. तू आल्यालाच गेली.
लाईट गेले म्हणजे मी पण होते असायला बोलायचं आहे, असं काही नाही, तुम्ही नका म्हणा बोलू. हे बघा, सन्नाटा आहे, सन्नाटा आहे ना. आज जिम का खाली? आजचा वार काय?
शुक्रवार.
शुक्रवार है, फिर भी जिम खाली है, ऐसा क्यों है क्या मालूम, कैसा है. असू दे, चला लाईक करा, फॉलो करा. आज जाम मस्त मजा येईल मला जिम करायला, कारण की मला एसी नाही आवडत, फॅन नाही आवडत. फुल असा नुसता दणके, नुसता घाम फुटला पाहिजे, घाण वास सुटला पाहिजे अंगाला. आज मजा येईल मला. आता नाही चालू कर ना, चालू आहे का? तर ओके काय, तर आलेली लाईट आणि मस्त पैकी आता सगळं फॅन बंद केले, एसी बंद केले. आता इथं मारतो, एक फोर्टी फाय टाकले, एक पंचवीस टाकले. लास्टचा सेट आहे, लास्टचा पण झाले तरी तुम्हाला मारासाठी म्हणजे तुम्हाला दाखवासाठी मारायला घेतले. चला, अरे ही चड्डी कोणची आहे रे? तिकडे टाक चड्डी, लगेच चड्डी आहे का ती? लगेच दाखवतो. आता माझी हवा टाईट होणार आहे परत. आता लय मोठा गॅप नंतर ही फोर्टी फाय पंचवीसची प्लेट ऍड केलेली आहे. जरायचे जाम वजन प्लेटी असतात. काय बोलू, आज तुटला तर तुटला, जास्ती काय होणार नाही. बायकोला फक्त हँडिकॅप मारा भेटेल. उचलला ना तर मारील, नाही उचलला तर समजा जर सपोर्ट लागेल. जय हनुमान, जय श्रीराम, जय बजरंग. यस, चल नाही नाही चल मार. बस दे. चल कमॉन, सेल्फ है, चल. बडी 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 बडी, बडी.
Hello everyone, it's your box boy.
हात वाकडे झाले.
आप सभी को जय श्री राम, जय बजरंग.
जय श्रीराम, जय बजरंग.
अगर आप यहाँ पे वीडियो देख रहे हो तो I hope
लाईक करा, फॉलो करा.
ओके गाईज, झालेलं आहे. आता लास्ट सेट आहे, ऐंशीचाच घेणार, जास्ती नाही घेणार. लाईक करा, फॉलो करा. ए गोंडे, मागे उभा राहा, मागे उभा राहा.
साडेबारा घ्या, साडेबारा. साडेबारा घ्या जरा.
हातबीट तुटला तर परत लफडा होईल, माहिती का तुला?
मी कितीचा घेऊ?
जय बजरंगबली. तथास्तु, तुला चांगली बायको भेटून दे, अख्ख्या गावाला खुश ठेवणारी चांगली पोरा भेटून दे, एक टीम होऊन दे पोरांची.
काय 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 भाई, टीम बीम तर बरोबर आहे, पण अख्ख्या गावाला काय?
अरे म्हणजे संस्कार चांगले पाहिजेत अशा. लाईक. ओके काय तर आलेले मस्त पैकी जिम वरनं जाऊन एकदम रेडी बिडी झाल्या, जेवण बिवण केले, मस्त चिकन विकन खाले, मटन बिकन सगळं खाले ना आले. आता इथं कोंबड्यांची ऑर्डर आली. या बैलाला मी कवांशे चांगले साफ करायला. आता वाटतं कॅन्सल झाली तर लपरा होईल, याला पैसे देणार नाही मी कॅन्सल झाली तर. कोंबडं बांधले ना का रे? आता लेट होईल म्हणून मी इथंच भुजाला सांगला, हॉटेलवर जाऊन परत अर्धा एक तास लागेल भुजाला.
बाईकला
बाईकला आहे आज. चला पोतला बितला सगळा काढता शाक कसा मागतात. चला लाईक करा, फॉलो करा, फोन आले मला. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तो गाईज कसे सगळी मंडळी, बरे आहेत की नाही? तर बरे असले पाहिजे. तर चला मस्तपैकी निघत उठल्यावर सगळा जेवण जेवण वगैरे करायला घेतलेलं आहे ना. चहा पण ठेवले तिकडं ना, दूध पण तापत लावले. आज माझ्या अंगात राक्षस घुसले वाटतं, असे ब बोलतं राक्ष राखोस घुसले बोलतो तुझ्या अंगात राखोस. हे बघा, भात घेतले, चण्याची डाळ टाकले, इकडं मटकीची भाजी घेतली, इकडं चार कवटा घेतल्या न मस्तपैकी आता खाऊन घेता चार कवटा, चण्याची डाळ आणि मटकीची भाजी न विथ मस्त बोर्नविटा दुधान टाकून न चहा पण. आज खरंच राखोस घुसले माझ्या अंगात गाईज, खरंच नाही. साहेबीन बसली आमची इथं. हाय बोल, हाय बघली, हायला लगेच बोलली हाय. Nice nice.
चला मस्त की जेवण झालेलं आहे ना. आता घेतली इकडे गाठी शेवून चहा, दाखवतो तुम्हाला. इकडे चहा आहे, इकडे ही गाठी शेव आहे, ही मस्त याच्यात टाकाची अशी. किसी को बताना मत की बॉडी ऐसी बनती है. तर मस्तपैकी आता चहा घेतले ना, मस्त त्याने गाठी शेव टाकून घेतले. अशी बनते गाईज बॉडी. बॉडी बनवायची असेल तर नुसती गाठी शेव, चहा, मस्त डाल भात, लोणचा, पापड सगळा खायचा. लाईक करा ना, फॉलो करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला अजून त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you. Okay guys, तर चला आता मी निघालेलो आहे मस्तपैकी बाजारात जायला. चाहे तुम कुछ ना कहो, मैंने सुन लिया, मैंने चुन लिया, तुमको चुन लिया. लाईक करा, फॉलो करा. I love you guys. तर चला, let's go. मी आलतो इथं, नको असाच करता. ओके गायस, तर मी आलतो मस्त मार्केटमध्ये. या बाईला नकली नोट देऊन फसवले कोणीतरी. काय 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 सीन झाला रे? हे बघा, तुम्हाला पहिले थांब थांब डिफरन्स दाखवत आहे ना व्हिडिओमध्ये.
दहा गाड्या घेतल्या,
ही बघा, ही नकली नोट आहे, ही असली नोट आहे. काय झाला सीन?
दहा गाड्या घेऊन चारशे दिले कोणी काय काय कोणती गिरायक
कोण होता माहित नाही. चारशे देऊन गेला. लाईट गेलती का?
नाही नाही.
मग तुला नोटा नाही बघता आले?
अरे हे असं दिल्यावर तो काय नोट बघणार तू?
अरे हा, तो पण विषय येणार आहे.
असं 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 केलं असं माझं काय असं वाट वाट
नाही बरोबर. <laughs> जाऊ दे, तुला दोन तुझं दोनशे घालवलं ना, तिकडे चारशे जातील, चार हजार जातील, दोन हजार जातील, जातात ते काय नाही.
हे मी
बघ, पुण्य आपल्याला थेंबे थेंबे कमवायला लागतात, या असं करून घालवतात.
हे मी कोणातरी शिकवणार होणार नाही लोक.
तू चिपकून काय नाही होणार ते, काय होत नाही चिपकून. नको जाऊन दे आता, जाऊन दे. झाला तुझ्यासोबत स्कॅम, आता तू मान्य कर, चल जाऊन दे, त्याचं दोन हजार जातील. बाई मेहनतीच असतं यार, तुम्ही असं नाही फसवायला पाहिजे रे. असो चला, लाईक करा, फॉलो करा. मी जाता आता परत लाईव्ह चालू करता गाडीन. ओके गायस, तर मी घरी आलेलो आहे मस्तपैकी. आमच्या इथे पालखी आलेले, कुठल्या गावचे आलेले मला माहिती नाही, यांना विचारायला लागेल. जय श्रीराम, ओम साईराम. कुठल्या गावची? मोठा गाव. मोठं गाव, बरोबर. पालखी राम मंदिर बनवले गायस, काय सांगू तुम्हाला, लय खत्री वाटतं.
इकडे काढून फोटो काढा तुझ्या फोन.
ये घे, ये मोबाईल घे.
फोटो काढू दे ना.
राम मंदिर बघू शकता गाईस तुम्ही.
साईराम.
ओके, तर चला आज बारकी गाडी घेऊन चालले. हे बघा कोंबडं मस्त चालवलं आणि भाजी आहे, मच्छी आहे, बाकी किराणा सामान टिकीन आहे. तर चालल्या होता धाब्यावर, अं, दाखवता तुम्हाला. पालखी पण आहे पुरं मस्तपैकी, राम मंदिर बनवले, एक नंबर अट्रॅक्टिव्ह. चला काही लाईक करा, फॉलो करा. ओके काय, तर आलेलो आहे मी आता मस्तपैकी धाब्यावर आणि इकडे आता थोडं थंडावलेलं आहे धाबा. अं, मुर्गा कापला का रे? दाखव जरा कार बाहेर तुम्हाला दाखवता, थांबा जरा. मी आता का एकच कापले, दोन आहेत का?
दोन दोन आहेत.
दोन. बापरे, हे बघा कोंबडा कापाचा बादले. तीनची ऑर्डर आहे ना अजून? उभी कापणे का ना?
काय
काम आहे का? ठीक आहे, चल आता कोंबडा धुजाला, सॉरी कोंबडा साफ करायला गरम पाणी. ही डालगिल साफची बनवलेली आहे मस्तपैकी. खातान जाम खातान डालगिल, रास डाल खातान. यांच्या आत्र्या सगळ्या पिवल्या झाल्या ना रे डाल खाऊन. हे आमचा छोटू, छोटू काय बाबा क्वार्टर पिऊन मिरच्या साफ करत रे? ये पी के मिरची साफ करताय क्या?
नहीं
या मिरच्या अशा साफ करायला लागतात आणि हे डेख मोरायला लागतात आणि त्या लगे अशा करायच्या आणि खायच्या. घे.
मैं नहीं खा सकता हूँ.
नहीं खा सकता हूँ क्यों?
बहुत
झोमताय क्या तोंड?
हम्म.
ओके, तर अशा मिरच्या साफ करायच्या ना मग चटणी बनवायची त्याची. छोटू तेरा नाम क्या है रे?
मेरा नाम सुशील है.
सुशील कुमार.
हम्म.
पूरा नाम नहीं है क्या?
सुशील बुढ़ा.
सुशील बुढा.
बुढ़ा. हाँ.
बुढा, सुशील बुढा.
हम्म.
बघू शकता याचं नाव बुढा माणसासारखा बुढा नाव आहे त्याचा ना, बुड्ढा मान आदमी के जैसा.
हाँ.
चला लाईक करा, फॉलो करा. मी पण आता जाता मस्तपैकी जिमला बॉडी वाढवायला. Love you guys. Okay, right now I am in my gym and doing some heavy workouts. Take this. आता लेग्स मारून लेग्स मारणार आहोत. लेग्स मारासाठी चड्डी घालून आलतो, पण ते काय कारली नाही, पॅन्ट बुटा घातली, कंटाळा आला घालायला.
चटणी is very sexy.
हो का? याला मी तुला काय काय वाटतं तुम्हाला, हाफ बिर्याणी वाटतं का फुल बिर्याणी वाटतं सांगा कमेंट सेक्शन मध्ये.
कोणी बिर्याणी, अंडा, chicken, mutton, veg, paneer, prawn, कोणी बिर्याणी, कोणाची बिर्याणी सांगा मला.
माझं सेट मारून होते, तुला सगळ्या बिर्याणी दाखवतो मी. हा का?
झालं ते हे पण झाले, पुलअप्स झाले, डबल वर मारतो.
Come on. लावली लावली मस्त.
यस गायस, तर आलेलो आहे मस्तपैकी वर्कआउट करून, लेग्स मारून आलेलो आहे. क्रॅम्प येतो नुसता मेरे पायाला. आणि सर पण आलेले आहेत आपले अमित सर. आणि आम्ही आता व्हिडिओ बनवणार आहे एक मस्तपैकी दुकानात. बघूया, लवकरच व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे, पण आम्हाला कॅमेरामॅन भेटत नाही आहे. बघूया, लाईक करा आणि फॉलो करा. आणि जाणार आता धाब्यावर, मला जायचं आहे लवकर, पण काय बोलू. ओके काय, तर आलेलो आहे धाब्यावर. मला काय व्हिडिओ बनवायला भेटलेली नाहीये. मोबाईल हरवला होता माझा आज, मोठा सीन झाला, दाखवतात सांगता. या कोतला, या कोंबर, हे किती आहेत रे याच्यात? दोन का? हे दोन कोंबरे, यो एक आहे, अजून दुधाच्या या हाट्या. एक डाला है उसमें, अभी इसमें जाएगा दूसरा. आज आमचा कुक गेलेला आहे, तर आता कुकची ड्युटी शंकर करतोय. शंकर, ए शंकर भाई, बरा आहे ना? मसाला पापड कर, चना कोलीवाला काढून ठेवले, टाक चल पटापट. मोबाईल माझा गाडीच्या आतमध्ये पडला होता सीटान खालती. मग सीटवाल्याला मामाने गाडी नेली ना, मी घाईघाईत निघलो. आणि बाबा ही शिर्डीला जायला पालखी आली ती मस्त पैकी राम मंदिराची थीम बनून. मग घाई घाईन मोबाईल मी बोललो कुठं आहे काय आहे? एकच मोबाईल काढला बाहेर. न- नंतर इकडं आलो हॉटेलवर, मोबाईल नाही, मोबाईल नाही, घरी पण मो- मोबाईल नाही. चिकनवाल्याजवळ गेलो, जिथे जिथे सगळे राऊंड मला गेलतो तिथं मोबाईल कुठंच नाही. हवा टाईट. मामा बोलतो गाडीत मोबाईल नाही. बाबा गाडी नंतर गाडी चेक केली तेव्हा भेटला मला मोबाईल जीवान जीवाला. मोबाईल तर वीस हजार रुपयाचा, त्याच्यात सामान लय लय महाग सामान, लय महाग सामान, लफडा झाला असता. माझी तर जिंदगी बरबाद झाली असती काहीच. लाईक करा, फॉलो करा. ओके, बघू शकता काय, या बघा हंड्या रेडी आहेत, दोन कोंबरं रेडी आहेत, बाकी दोन खाल्लं ते मस्त बाकी चकण्याला. तेव्हा पनीर मटर मसा सॉरी पनीर मसाला आहे नुसता. हे जा पटापट खाण्याला का. हे हे युवराज सिंग.
युवराज आहे, युवराज सिंग.
हा हा बोंबील, हे सुका. काय नाही काय, तर चला मस्त मी वडापाव खाल्ले, चिकन वडापाव निघत जिमला नेलता मी खायला. अं, दोन नेलतं, राजेश मोठे सरांना नेलता एक, नमना एक नेलता. बाईचा उपवास होता, म्हणलं जाऊन दे. मग आता तो डिक्कीन पडला होता, थंडा मी खाल्ला. आता लाईक करा, फॉलो करा.